निकालाआधी ठाकरेंचा नवा डाव, नार्वेकरांना आता असं गाठलं खिंडीत, नेमकं घडलं काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा अखेरचा टप्पा आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. कारण shivsena आमदार अपात्रतेबाबत जी याचिका दाखल केली होती त्यावर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे निर्णय देणार आहेत, ज्याकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. पण याच निकालाआधी uddhavthakre यांनी पत्रकार परिषद घेऊन अध्यक्षांवर जोरदार टीका केली आहे. तसेच अनिल परब यांनी सुप्रीम कोर्टाने भरत गोगावलेंना प्रतोद म्हणून कसं बेकायदेशीर ठरवलं हे देखील या पत्रकार परिषदेत सविस्तरपणे सांगितलं आहे. shivsena UBTने मातोश्रीवर बोलावलेल्या पत्रकार परिषदेत नेते अनिल परब यांनी सुप्रीम कोर्टाचं नेमकं त्यांच्या निकालात काय म्हटलं होतं आणि अध्यक्षांनी त्यानुसारच निकाल देणं अपेक्षित असल्याचं कारण सांगत काही अत्यंत महत्त्वाचे असे मुद्दे अधोरेखित केले आहेत. अनिल परबांचे प्रचंड मोठे दावे याच्यात नेमकं काय आहे ते बघूयात. मे 2023मध्ये जी अपात्रता याचिका आम्ही दाखल केली होती आणि सुभाष देसाईंनी जो अर्ज केला होता त्यावर सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता या निकालात आता काही प्रमुख मुद्दे दिले होते. सुप्रीम कोर्टाने हे प्रकरण अध्यक्षांकडे सुपूर्द करताना या सगळ्याबाबत एक चौकट टाकून दिली होती. याच चौकटीच्या आत राहून हा निकाल सुप्रीम कोर्टाला अपेक्षित होता. ही याचिका 7 ते 8 महिने चालली. प्रत्येक गोष्टींवर तिकडे सविस्तर युक्तिवाद झाला. युक्तिवादानंतर जे मुद्दे सुप्रीम कोर्टाने अधोरेखित केले होते त्याच मुद्द्यावर लवादने फक्त विचार करून निर्णय देणे अपेक्षित होते. सुप्रीम कोर्टाने निकालात दिलेले हे मुद्दे. विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाच्या परवानगीची दखल घेतली, परंतु राजकीय पक्षाने अधिकृत केलेला नक्की प्रतोद कोण हे तपासण्याचा एकदाही प्रयत्न केला नाही. अशा परिस्थितीत अध्यक्षांनी राजकीय पक्षाच्या नियमांच्या आधारे स्वतंत्र चौकशी करून shivsena पक्षाने अधिकृत केलेल्या प्रतोदाची ओळख करून घ्यायला हवी होती. त्यामुळे अध्यक्षांनी 3 जुलै 2022 रोजी नियुक्त केलेल्या भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती केलेली ही बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की प्रतोद कोण हे ठरवणं गरजेचं आहे. त्याबरोबरच ते पण म्हटलं होतं की हे बेकायदेशीर आहे. आता फक्त लवादला हे तपासायचं होतं की हे बेकायदेशीर आहे हे कशाच्या आधारावर. ज्यावेळी फूट पडली त्यावेळेला पक्ष कोणता होता आणि त्यावेळी त्यांचा प्रतोद कोण होता हे तपासायचं होतं. त्यामुळे एकदा जर प्रतोदाची नेमणूक सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेली आहे, आता आम्हाला उद्याच्या निकालात हे पाहायचं आहे की त्याच प्रतोदाला हे लवाद सुप्रीम कोर्टाने आदेश डावलून त्यांना कायदेशीर करणार आहेत का. त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटले की उपाध्यक्षांच्या समोर दोन गट पडल्याने कोणतेही पुरावे नसल्याचे ठरावावर कोणतीही शंका घेतली नाही. प्रतोद आणि गटनेते निवडण्याचे अधिकार हे 2019 साली श्री ठाकरे यांच्याकडे देण्याचा ठराव करण्यात आला होता. सुप्रीम कोर्ट हे म्हणताना पूर्ण युक्तिवाद ऐकला का दोन्ही बाजूंकडील आमचा देखील याला विरोध आहे असं पक्षाचा देखील शेड्यूल 10 मध्ये ते बसत नाही हे सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने पक्ष कुठला करवायचा कुठला ठरवायचा याबाबतचा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्यांनी म्हटलं होतं की आयोगाने संघटनेतील बहुमत घ्यायला हवं, म्हणजेच ज्याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला देखील सांगितलं की पक्ष कोणता हे ठरवणे यात काही परिणाम आहेत ते सगळे तपासून घेतले पाहिजे. हे न करता या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. यामध्ये अनिल परब यांनी एक प्रकारे अध्यक्षांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला आहे. आता shivsena च्या दबावपत्रांचा नेमका काय परिणाम होतो आणि या सगळ्या प्रचारतंत्राचा shivsena ला आगामी निवडणुकीमध्ये कसा फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनंती करतो अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.